Hotel RS veg non veg family restaurant and coffee bar. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. अनलिमिटेड चिकन थाळी फक्त 190 रुपयात. पत्ता: मेशी, महाल पाटणे रोड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. हॉटेल RS, सर्वेसर्वा राहुलदादा शिरसाट. आयुक्त कार्यालय शेजारी जागेवर गाळे बनवण्याबाबत बातमी मालेगाव येथून. मालेगाव महानगरपालिका आयुक्त कार्यालय शेजारी महापालिकेची पाण्याची टाकी आहे. ही जागा महापालिकेची असून या मोकळ्या जागेत महापालिकेने व्यावसायिक गाळे व जे आज रोजी अतिक्रमणग्रस्त व्यवसाय आहेत अशा व्यावसायिकांना ते गाळे देण्यात यावे. तसेच सध्या तात्पुरत्या स्वरूपात महापालिकेने या ठिकाणी रस्त्यावरील व्यावसायिकांना नियमानुसार आपण द्यावी व त्याची पट्टी महापालिका घरपट्टी विभागाने घ्यावी. आज रोजी आयुक्त कार्यालय शेजारी सरकारी रुग्णालयाच्या परिसरात तसेच दत्त मंदिर राज्य भिंतीला लागून सोमवार बाजार शौचालय परिसरात मोजणी करणार. शौचालय परिसर तसेच साईबाबा मंदिराच्या कंपाऊंडला लागून महापालिकेच्या जागा आहेत. महापालिकेने या जागेचा विचार त्वरित करावा, जेणेकरून रस्त्यावरील व्यावसायिकांना न्याय मिळेल, अशा आशयाचे निवेदन वंदे मातरम संघटना मालेगाव अध्यक्ष जगदीश कुमार गोरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त यांना निवेदन देऊन सुशिक्षित बेरोजगार व्यावसायिकांना एक हक्काचे कॉम्प्लेक्स उपलब्ध करून द्यावे, अशा आशयाचे निवेदन आयुक्तांना देण्यात आले. वृत्तसंकलन गोपाळ सोनवणे, मालेगाव शहर प्रतिनिधी.
आज मालेगाव महानगरपालिका आयुक्त यांना वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलेलं आहे की आयुक्त कार्यालयाच्या शेजारी, त्याचबरोबर कॅम्प सोमवार बाजार शौचालयाच्या परिसरात, कॅम्प सरकारी रुग्णालयाच्या परिसरात आणि दत्त मंदिराच्या बाजूला ज्या मोकळ्या जागा आहेत, त्या महानगरपालिकेच्या जागा आहेत, त्या जागेवर महानगरपालिकेने हॉकर्स गाळे बांधावेत आणि ते हॉकर्स गाळे जे रस्त्यावर जे व्यवसाय करतात ते व्यावसायिकांनाच देण्यात यावे, अशी मागणी आपली मातोश्री हॉकर्स युनियन वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून केलेली आहे. जर महानगरपालिकेने या ठिकाणी अधिकृत गाळे बांधले आणि तेही फक्त हॉकर्स, जे लोक रस्त्यावर व्यवसाय करतात त्यांची नोंद आपल्याकडे आहे, त्याच लोकांना त्या ठिकाणी गाळे देण्यात यावे, जेणेकरून रस्त्यावरचं अतिक्रमण कमी होईल. आणि त्यापूर्वी, बांधण्यापूर्वी जर तात्पुरत्या स्वरूपात आपण जागा आखून दिली तर आज रोजी त्या ठिकाणी लोक व्यवसाय करू शकतात. म्हणून आम्ही मातोश्री हॉकर्स युनियन वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून महानगरपालिका आयुक्तांना मागणी केलेली आहे.